हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत ज्वारीचे पापड, तेही ज्वारी न भिजवता न आंबवता जे आपण भाकरीला पीठ वापरतो रेग्युलर घरामध्ये त्याच पिठाने आज आपण पापड बनवणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय मस्त असे आपले पापड फुललेले आहेत, तिप्पट चौपट पट्टीने इथे पापड फुललेले आहेत. चला तर मग आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मग असे पापड एकदम मस्त असे कढई पुरणार नाही या पापडाला, एवढे फुलण्यासाठी या व्हिडिओमध्ये मस्त अशी ट्रिक सांगितलेली आहे. अचूक प्रमाणामध्ये मी हे सर्व साहित्य सांगितलेले आहे, किती पीठ वापरायचं, त्यासाठी किती पाणी वापरायचं वगैरे हे सगळं मी साहित्य यामध्ये अचूक प्रमाण सांगितले आहे. तर मग ही व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्णपणे बघा. तर मग अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मस्त असे आपले खुसखुशीत पापड झालेले आहेत, अजिबात हाताला तेल राहत नाही आहे किंवा मग ते कडक झालेलं नाही आहेत, मस्त असे हे पापड झाले. चला आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मग तुम्ही बघू शकता इथं मी एक टोप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ अजिबातही मी ज्वारी धुतलेलं नाही आहे, भिजवलेलं नाही किंवा मग ह्या ज्वारीला आंबवलेलं नाही आहे. जे आपण भाकरीसाठी रेग्युलर घरामध्ये पीठ वापरतो तेच मी पीठ घेतलेलं आहे. एक टोप घेतलेला आहे. ज्या टोपाने आपण पीठ घेणार आहोत त्याच टोपाने आपल्याला इथे पाणी घ्यायचं. इथे मी सव्वा टोप पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने किंवा तुम्ही ज्या टोपाने हे पीठ मोजून घ्याल त्या टोपाने किंवा वाटीने सव्वा टोप पाणी घ्यायचं आहे, म्हणजे एक टोप आणि पाव टोप असं पाणी घ्यायचं आहे. हे पाणी गरम करत ठेवायचं. चांगलं असं कडकडीत असं गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला जे आपण पापडामध्ये अजून काही जिन्नस टाकणार आहोत ते टाकायचे आहेत. तर मग बघा पाणी मस्त असं गरम झालेलं आहे. तर मी इथं टाकलेलं आहे चवीनुसार मीठ, एक चमचा साधारण मीठ टाकलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा पापडखार टाकत आहे. आता इथे आपण टाकूया एक चमचा ओवा टाकलेला आहे. जर तुम्हाला इथे जिरे टाकायचे असतील तरीसुद्धा तुम्ही जिरे टाकू शकताय. आणि इथे मी टाकलेलं आहे दोन चमचे तीळ आणि इथे मी हिंग टाकलेला आहे, पण माझ्याकडून ही रेकॉर्डिंग झालेली नाही, तर तुम्ही यामध्ये जरुरी हिंग आहे, हिंगाने चव वाढते पापडाला, तर मग पाव चमचा त्यामध्ये हिंग टाकायचा आहे. आणि हे सर्व साहित्य चांगलं हे पाणी ढवळून घ्यायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची. त्यानंतर लाटणीच्या साहाय्याने किंवा मग एखाद्या चमच्याच्या साहाय्याने हे पाणी ढवळत राहून त्यामध्ये जे आपण पीठ काढून ठेवलेलं होतं आपल्या पापडासाठी ते टाकायचं आहे आणि चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे. त्याला खिची घ्यायची आहे त्याच्या पा ह्या पिठाची. तर मग बघू शकताय तुम्ही हे सर्व ज्वारीच्या पिठाने पाणी सोचून घेतलेलं आहे. मस्त अशी आपली खिची झालेली आहे. आता हे जे लाटणीला एक्स्ट्राचं पीठ लागून आलेलं आहे ते आपण साईडला त्यामध्ये काढू आणि त्यानंतर आपण हे सर्व पीठ आहे ते हाताने किंवा पळीच्या साहाय्याने थोडंसं असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्याला वाफ अशी चांगली लागेल. जर तुमच्याकडे सुती कपडा असेल तर ओला करायचा सुती कपडा साधारण आणि त्याच्यावर टाकून त्याच्यावर झाकण ठेवून ठेवायचं आहे. तर मग बघू शकताय मी इथे पाच मिनटं झाकण ठेवून ठेवले आहे, जास्त झाकण नाही ठेवलेलं, पाचच मिनटं झाकण ठेवलेलं आहे. तर मग बघा मस्त अशी आपली या पापडाची खिची तयार झालेली आहे. हे पीठ मस्त असं मऊसूत असं तयार झालेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय, बघा मी हातावर थोडंसं पीठ घेतलेलं आहे, एकदम मऊसूत तयार झालं आहे, अजिबातही हाताला चिटकत नाही आहे पीठ किंवा काही नाही. बघा असं वाटतंय का तुम्हाला हे आंबवलेलं पीठ नाही आहे वगैरे, आपलं रेग्युलर जे भाकरीला करतो तेच पीठ मी वापरलेलं आहे. तर मग बघा इथे मी हा टोप मी खाली घेतलेला आहे आणि आता आपल्याला एक प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची, जी आपल्या किराण्याला येते ती पिशवी घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला हे गरम गरमच पीठ टाकायचं, थंड करत ठेवायचं नाही आहे हे पीठ, नाहीतर हे पीठ कडक होईल आणि नंतर मग पापड वगैरे फाटेल. गरम गरमच हे पीठ घ्यायचं, या पिशवीमध्ये हे अशा प्रकारे प्रकारे भरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे पीठ त्यामध्ये मळून घ्यायचं आहे, कारण हे आपल्याला हाताने मळता येणार नाही, कारण हे गरम आहे, असं गरम गरम मळता येणार नाही, म्हणून मी ते पिशवी घेतलेली आहे. जर तुम्हाला पिशवी वापरायची नसेल तर सुती कपडा घ्या कॉटनचा, त्याला ओला करा थोडासा आणि त्यानंतर त्यामध्ये हे पीठ घेऊन चांगलं असं मळून घ्या. तर मग बघू शकता जास्त हे पीठ मळण्या मळण्याची सुद्धा गरज लागत नाही, फक्त मी पाच सहा मिनिट फक्त हे पीठ मळून घेतलेलं आहे. गरम आहे पीठ म्हणून मी हातामध्ये कपडा घेतलेला आहे एक आणि त्याच्या साहाय्याने मी हे चांगलं असं पीठ मळून घेणार आहे. तर मग बघा मस्त असं आपलं पीठ मळत आहे आणि एकदम मऊसूत असं पीठ तयार झालेलं आहे, अजिबात ही खिची बिघडलेली नाही आहे किंवा मस्त असं आपली ही खिची झालेली आहे तयार. तर मग बघा मस्त असे आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. आता काय करायचं, त्याच पिठामधून थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आणि जे बाकीचं पीठ आहे ते आपल्याला तसंच प्ल पिशवीमध्ये गुंडाळून साईडला ठेवायचं, अजिबातही उघडं ठेवायचं नाही आहे पीठ, नाहीतर हवेने हे कडक होईल पीठ आणि नंतर मग पापड फाटण्याची शक्यता असते. तर मग बघा इथे मी एक पोलपाट घेतलेला आहे, त्याच्यावर हे पीठ ठेवून अशी एक लाटी करून घेते आणि त्याच्या आपल्याला लाठ्या पाडून घ्यायच्यात. आता मी इथे छोट्या छोट्या लाट्या पाडल्यात, जर तुम्हाला मोठे मोठे जर पापड करायचे असतील तर तुमच्या गरजेनुसार मोठ्या मोठ्या सुद्धा लाठ्या पाडू शकताय. तर मग बघा मस्त अशा छोट्या छोट्या अशा लाट्या पडतात, अजिबात बघा सुरीला सुद्धा पीठ चिटकत नाही. मी एक सुद्धा थेंब तेल वापरलेलं नाही, नाही खिची घेताना तेल वापरलेलं आहे, नाही आता हे पीठ मळताना तेल वापरले, अजिबात पीठ वापरले पीठ किंवा तेल वापरलेलं नाहीये. ज्या आपण लाट्या करून ठेवलेल्या होत्या त्यातून एक मी लाठी घेतलेली आहे. आता बघा इथे एकही थेंब मी तेल वापरलेलं नाही आहे किंवा पीठ वापरलेलं नाही आहे. मस्त असे आपले पापड तयार होत आहेत. एक प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची, त्याच्यावर ही लाठी लाटून घ्यायची आहे. मस्त असे आपले हे पापड तयार होतात. जर तुम्हाला अशी वरून लाटायची नसेल तर तुम्ही प्लॅस्टिकची पिशवी ठेवा, त्याच्यावरती लाटी आणि पुन्हा एकदा वरून पिशवी ठेवूनसुद्धा अशा प्रकारे पापड लाटू शकताय. तर मग बघू शकताय मस्त असे आपले पापड तयार झालेला आहे, अजिबातही फाटलेला नाही आहे किंवा मग चिटकलेला नाही आहे. आता मी याला एका डिशमध्ये काढून ठेवते आणि तुम्हाला पुन्हा एकदा अजून एक पापड लाटून दाखवत आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अजिबातही चिटकत नाही आहे पापड. मस्त अशी आपली ही खिची तयार झाली आहे. आता आपण ह्याच प्रकारे सर्व हे पापडांचं पीठ आहे त्याचे आपण पापड लाटून घेणार आहोत. तुमच्या आवश्यकतेनुसार ह्या लाट्या तुम्ही मोठ्या लहान मोठ्या करू शकता आणि लहान मोठे पापड लाटू शकताय. तर मग बघू शकता इथं मस्त असे मी पापड सर्व पिठाचे लाटून घेतलेले आहेत. तेवढ्याशा पिठामध्ये माझे इथे साधारण चाळीस पापड झालेले आहेत. जे तुम्हाला मी पापडाची लाटे दाखवली त्याच्यानंतर मी मोठ्या आकाराच्या लाट्या घेऊन हे सर्व पापड लाटलेले आहेत मोठे मोठे असे. आणि इथं वाळवून सुद्धा पापड तयार झालेले आहेत आणि ते सुद्धा मी अजिबातही उन्हामध्ये वाळवलेले नाही आहेत, फक्त फॅन खालीच वाळवलेले आहेत. चला तर मग आता बघूया आपले पापड मस्त असे फुलतायत की नाही ते. तर मग बघू शकता तुम्ही तेलात टाकता क्षणी मस्त असा आपला पापड फुललेला आहे. तिप्पट चौपट पट्टीने हा पापड फुललेला आहे. तर मग त्याला ही कढईसुद्धा पुरत नाही एवढा मोठा पापड झालेला आहे. तर मग तुम्ही ह्या उन्हाळ्याच्या वाळवणामध्ये तुमच्या हा पदार्थ ही रेसिपी नक्की करून बघा. हे ज्वारीचे पाक पापड एकदम मस्तसुद्धा लागतात आणि फुलतायसुद्धा मस्त असे खुसखुशीत असे हे पापड तयार होत आहेत. तर मग बघू शकताय तुम्ही मी ते तीन चार पापड तुम्हाला तळून दाखवले आहेत. मस्त आपले पापड तयार झालेले आहेत. तळूनसुद्धा मी तीन चार पापडच घेतलेले आहेत, जास्त काही तळलेले नाही आहेत पापड. तर मग बघा मस्त असे आपले खुसखुशीत पापड तयार झाले, अजिबात हाताला तेल लागत नाही आहे किंवा असे कडकसुद्धा झालेले नाही आहेत. तर ह्यावर्षी हे पापड तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर पटकन रेसिपीला लाईक करा आणि त्याचबरोबर अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्या तुम्ही पाहू शकता. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.